शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघा, गोठ्यामध्ये एक नंबर टॉप क्वालिटीचा माल आलेला आहे. मी राहुल पाटील आणि कृषी भारत राहूल या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. पाहू शकता मित्रांनो, जर तुम्हाला टॉप क्वालिटीचे म्हशी करायचे खरेदी खरेदी करायचे असतील मित्रांनो आणि जाफराबादी प्युअरमध्ये खरेदी करायचे असतील तर नंबर दिलेला आहे मी. चॅनलच्या माध्यमातून तुम्ही खरेदी करू शकता. गोठ्यावरून बघू शकता तुम्ही, व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला संपूर्ण म्हशी दाखवतो. दुसरे दुसरे वेताचे आहेत मित्रांनो. जोरदार क्वालिटी, दुधाची कॅपॅसिटी पण चांगली, सात सात लिटर एका वेळचं. म्हशी म्हणजे म्हशीत आणि म्हशींची संपूर्ण गॅरंटी तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. अंगाची साडीची संपूर्ण गॅरंटी तुम्हाला भेटणार आहे. जनलेली म्हैस असेल तर तुम्ही तुमच्या हाताने धुवून बघायची मित्रांनो. तुमच्या हाताने धुवून बघा आणि त्यानंतर मग खरेदी करा. ही तिसऱ्या वेताची मित्रांनो. हलक्या भरी सर्व म्हशीत मित्रांनो, लहान मोठ्या, मोठी साईज छोटी साईज. बघा बघा टॉप क्वालिटीचा आणि प्युअर जाफराबादी आहेत मित्रांनो. मिक्सर वगैरे नाही, क्रॉसमध्ये नाही, प्युअर जातीवंत जाफराबादी आहेत म्हशी. जर जातीवंत आणि प्युअर माल जर तुम्हाला खरेदी करायचे असेल, गॅरंटीचा माल खरेदी करायचे असेल तर तुम्ही या गोट्यावरून खरेदी करू शकता. माझा नंबर दिलेला आहे मी स्क्रीनवर, तर यूट्यूबच्या माध्यमातून आपण सर्व रेकॉर्ड वगैरे करून गॅरंटी वगैरे घेऊन त्यानंतर तुम्ही खरेदी करू शकतात. तर नक्की संपर्क साधू शकता मित्रांनो. बघा भरपूर म्हशी आहेत मित्रांनो, एवढ्या म्हशी आहेत ना, जोरदार म्हशी. तर नंबर दिलेला असतो आपण स्क्रीनवर. बसलेले आहेत, त्यांची बैठक आहे मित्रांनो. चालू गाडीचा माल असल्यामुळे बसलेले आहेत, थकून जातात ते, त्याच्यामुळे त्यांना उठवू नाही शकत. क्वालिटी चांगली.